काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
द्राक्ष पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकमधील रविवार कारंजा परिसरात असलेल्या चांदीच्या गणपती मंदिरात आज गुढीपाडव्याच्या दिनी तब्बल 1100 किलो द्राक्षांची सुंदर अशी सजावट करण्यात आलेली आहे. खरं तर हे द्राक्ष गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून ठेवण्यात आलेले असून या द्राक्षांची आरास साकारण्यात आलेली आहे. दरम्यान आज हिंदू नववर्षास आरंभ झालेला असून पहाटेपासूनच गणपती मंदिरात गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागलेल्या आहे. भाविकांकडून गणपती बाप्पाचे हे देखणं रूप मोबाईलमध्ये चित्रित केलं जात आहे. दरम्यान नंतर ही सर्व द्राक्ष प्रसादरूपी भाविकांना वितरित केले जाणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.